नमस्कार. मराठी मनोरंजन विश्व गाजवणाऱ्या एका ज्येष्ठ अभिनेत्रीचे दुःखद निधन झाल्याने मराठी विश्वाची मोठी हानी झाली आहे. मराठी विश्वातून हळहळ व्यक्त केली जात आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ती ज्येष्ठ मराठी अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, प्रपंच या मालिकेतील ज्येष्ठ मराठी अभिनेत्री prematai sakhardande यांचे वयाच्या 94व्या वर्षी वृद्धापकाळाने निधन झाले आहे. त्या ज्येष्ठ अभिनेत्री सुलभा देशपांडे यांच्या धाकट्या बहीण आहेत. काल गुरुवारी रात्री 10 वाजताच्या सुमारास त्यांची प्राणज्योत मालवली. prematai sakhardande यांनी नाटक, चित्रपट आणि मालिकांमधून आपल्या अभिनयाची छाप प्रेक्षकांपर्यंत पोहोचवली होती. ध्वनिमुद्रक वसंतराव कामेटकर यांच्या त्या कन्या होत्या. त्यांनी शिक्षिका आणि मुख्याध्यापिका अशा भूमिका देखील निभावल्या. निवृत्त झाल्यानंतर त्यांनी शालेय रंगभूमी हे पुस्तक लिहिले होते. मात्र काल त्यांना अस्वस्थ वाटल्याने रात्री 10 वाजताच्या सुमारास त्यांची प्राणज्योत मालवली आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे या दिग्गज अभिनेत्रीला भावपूर्ण श्रद्धांजली.